Good morning students. आज आपण शिकणार आहोत पाठ क्रमांक तीन, मुलांनी काढलेली चित्रे. चित्रे सगळ्याच मुलांना काढायला आवडतात, ती छोटी असो किंवा मोठी मुले असो. चित्र म्हणजे काय, ज्याला आपण ड्रॉइंग म्हणतो. आपण ड्रॉइंग करतो की नाही आपल्या ड्रॉइंग कॉपीमध्ये, तशीच चित्रे आपल्याला या पाठामध्ये दिसत आहेत. त्याला तुम्ही पिक्चर्ससुद्धा म्हणता. आता आपल्या पुस्तकामध्ये दिलेलं चित्र तुम्ही बघा, जे मी इथे तुम्हाला दाखवत आहे आणि तुमच्या पुस्तकामध्ये सुद्धा आहे. ती चित्र तुमच्याच वयाच्या मुलांनी काढलेली आहेत. खूप मोठ्या माणसांनी काढलेली पिक्चर्स आहेत का ती? नाही, ती तुमच्यासारख्या छोट्या मुलांनी काढलेली चित्र आहेत आणि ती आपल्याला या पाठामध्ये अभ्यासायला दिलेली आहेत. का बरं? कारण त्या चित्रांमध्ये काहीतरी शिकण्यालायक गोष्ट आहे, काहीतरी त्यापासनं आपण बोध घेऊ शकतो, काहीतरी शिक्षण घेऊ शकतो, त्यापासनं आपल्याला काहीतरी शिकायला मिळत आहे नवीन, म्हणून आपण ते चित्र आपल्याला अभ्यासाला त्यांनी दिलेली आहेत. तर आपल्याला एकंदरीत दोन चित्र या पाठामध्ये दिलेली आहेत. आता तुमच्याच एवढ्या मुलांनी काढलेली चित्रे आहेत म्हणून पाठाला नाव काय दिलेलं आहे? मुलांनी काढलेली चित्रे एक. सर्वप्रथम आपण पहिल्या चित्राचा अभ्यास करूया. पहिलं चित्र बघा बरं, तुम्हाला काय काय दिसत आहे हे मी तुम्हालाच विचारणार आहे की इथे तुम्हाला काय काय दिसत आहे. तुम्हाला त्या पिक्चरला, त्या चित्राला नीट ऑब्झर्व करायचं आहे की इथे काय काय आहे. त्याने काय होते, आपली ऑब्झर्वेशन पॉवर सुद्धा वाढते आणि आपल्याला स्वतः त्या चित्रांच्या माध्यमातून समजून घेता येते. काय दिसत आहे सांगा पाहू मुलांनो. तर आपल्याला इथे दिसत आहे एक ससा दिसला. अजून काय दिसत आहे? एक कासव. त्याला इंग्लिशमध्ये तुम्ही काय म्हणता? टॉर्टॉइज. सशाला काय म्हणता? रॅबिट, बरोबर. अजून काय दिसत आहे तुम्हाला? बघा इथे डोंगर रांगा दिसत आहेत तुम्हाला चित्रामध्ये. अजून जंगल, हिरवं हिरवं जंगल, एक रस्ता आणि हिरवं हिरवं गवत सगळीकडे तुम्हाला दिसत आहे. बघा अजून काहीतरी आपल्याला या चित्रामध्ये दिसत आहे, तुम्ही नीट लक्ष देऊन बघा. इथे बघा डोंगराजवळ तुम्हाला काय दिसत आहे? सुरुवात. सुरुवात हा शब्द लिहिलेला आहे. सुरुवात म्हणजे स्टार्टिंग. सुरुवात म्हणजे काय? स्टार्टिंग. आणि कासव बघा, जिथे कासव आहे तिथे काय आहे, काय लिहिलेलं आहे? शेवट. शेवट म्हणजे एंड. कशाची तरी इथे स्टार्टिंग होत आहे आणि कशाचा तरी एंड होत आहे. तर या चित्राला बघून एकंदरीत तुम्हाला थोडीफार तरी कल्पना आलीच असणार की हे चित्र कशाचं आहे, याच्यातून काय सांगणार आहे टीचर आपल्याला. आली की नाही? ही कथा अशी आहे की लहानपणापासून आपण ही कथा ऐकत आलेलो आहोत. ऐकली आहे की नाही? सगळ्यांना ही कथा परिचयाची आहे. तरीसुद्धा आपल्याला आता फोर्थ स्टँडर्डमध्ये कशाला बरं हे पिक्चर दिलं असणार, तर त्या कथेच्या माध्यमातून आपल्याला काहीतरी शिकायला मिळणार आहे मुलांनो, म्हणून ते पिक्चर आपल्याला या वर्षी अभ्यासायला दिलेलं आहे. आता आपली एज कशी आहे की या एजमध्ये आपण काहीतरी नवीन नवीन शिकू शकतो, ऑब्झर्व करू शकतो आणि तसंच अवलंब आपण आपल्या जीवनामध्ये करू शकतो. म्हणून आपल्याला या वयामध्ये ते पिक्चर अभ्यासायला दिलेलं आहे. त्यांनाही माहिती आहे की छोटे मुलांना ही ही कथा सगळ्याच छोट्या मुलांच्या परिचयाची आहे, यात अभ्यासण्यालायक काय आहे, तरीसुद्धा दिलेली आहे. तर काहीतरी आपण त्यापासून मॉरल घ्यावं, काहीतरी शिकावं म्हणून दिलेली आहे. तर ही कथा फक्त चित्र दिलेलं आहे, ती आता आपल्याला आपल्या शब्दांमध्ये मांडायची आहे, लिहायची आहे. आता ती मी तुम्हाला सांगणार की काय काय झालं असणार, कोण कुठे गेला असणार, तिथे काय काय घडलं असणार. तुम्ही पण इमॅजिन करू शकता काय घडलं असणार, सांगा पाहू. तर ससा आणि कासव हे दोघे कोण होते? हे दोघे मित्र होते. ते एका जंगलामध्ये राहायचे, तिथे राहायचे, खेळायचे, मजा करायचे. आता त्या दोघांना वाटलं, अरे आता आपण इथे रोज रोज राहतो, भेटतो, आपण छान फ्रेंड झालेलो आहे, आपण एक काम करू. ही युक्ती कुणाला सुचली बघा, सस्याला. ससा गेला कासवाजवळ आणि काय म्हणाला, कासव कासव आपण दोघं एक काम करू का, आपण दोघं की नाही एकमेकांसोबत शर्यत लावू. शर्यत म्हणजे काय? पैज, ज्याला आपण काय म्हणतो इंग्लिशमध्ये बेट म्हणता ना तुम्ही, चल लगा दे बेट, बेट म्हणतो की नाही, तसं काय ससा त्याला म्हणाला कासवाला की आपण दोघं शर्यत लावू. कासव म्हणाला, कसली शर्यत रे? ससा म्हणाला, आपण दोघं की नाही डोंगरापासून सुरुवात करू आणि जिथे मी शेवटची एंडची लाईन आखून ठेवणार ना तिथपर्यंत धावत जाऊ, बघूया कोण जिंकते ते. आपण या दोघांमध्ये ठरवू की कोण जिंकते, कोण जास्त स्पीडनी जाऊ शकते. कासवला मनातल्या मनात वाटलं, हा ससा तर जोराजोरात जोराजोरात धावतो, मी तर हळूहळू हळूहळू जातो, नक्कीच ससा जिंकणार, हा जाणून बुजून मला हरवण्यासाठी असा बोलत आहे. सस्याला पण माहीत होतं की जिंकणार तर मीच आहे. तरीसुद्धा त्याने बघा कासवाला खाली दाखवायसाठी, त्याचा कमीपणा दाखवायसाठी, त्याला चिडवण्यासाठी ही शर्यत त्याच्यासोबत लावली. कासव पण बिचारा तयार झाला, ठीक आहे तू म्हणतोस तर लावूनच बघूया शर्यत. मग त्या दोघांमध्ये शर्यतला सुरुवात झाली.
श शर्यत जिथनं स्टार्ट होते ना डोंगरापासनं, तिथे ते दोघं गेले. तिथून त्या दोघांनी पैज लावली आणि सुरुवात केली. ससा कसा धावतो मुलांनो? टून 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 उड्या मारत धावतो. तो कधी असा हळू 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 जाताना तुम्ही बघितला का? नाही. टून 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 उड्या मारत जाणे हा सस्याचा स्वभाव. आणि कासव बिचारा हळू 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 असाच जातो की नाही? तसंच झालं, शर्यत सुरू झाली आणि ससा आपला टुनटुन उड्या मारत खूप दूरपर्यंत धावत गेला आणि कासव आपला निघाला हळू हळू हळू. आता पैज लावली आहे तर जावं तर लागेलच ना. निघाला हळू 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 हळू. काही दूर अर्ध्यामध्ये गेल्यावर काय झालं? चित्रामध्ये पण दिसत आहे बरं आपल्याला, बघा काय झालं. सशाला सगळीकडे हिरवगार कोवळं कोवळं गवत दिसलं आणि ते कोवळं कोवळं गवत कुणाला आवडते? सशाला. सशाला ते खायला फार आवडते. म्हणून त्याला वाटलं, अरे, त्याने मागे पलटून पाहिलं तर बघते तर काय, त्याला कासव फार लांब दिसत होतं. कासव तर अजून फार लांब आहे, त्याला यायला भरपूर वेळ लागणार असा विचार सशाने केला. आणि त्याला वाटलं तोपर्यंत मी हे छान गवत खाऊन घेतो, माझं पोटही भरून जाणार. म्हणून सशाने ते गवत खायला सुरुवात केली, जे आपल्याला चित्रामध्ये दिसत आहे, दिसत आहे ना, ते खायला सुरुवात केली. खाल्लं खाल्लं, त्याचं पोट एकदम भरून गेलं. कुणाचं? सशाचं पोट एकदम भरून गेलं. मग आपलं पोट भरल्यावर काय येते आपल्याला? आळस येतो, झोप येते, येते की नाही? तशीच सशाचं पोट भरल्यावर त्याला झोप यायला सुरुवात झाली. त्याने विचार केला, झोपू का थोडा वेळ? कासव तर बराच लांब आहे, त्याला यायला तर भरपूर वेळ आहे. एक काम करतो, थोडा वेळ आराम करतो, उठून जाणार, परत टुन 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 उड्या मारत समोर चालला जाणार, कासव तर काही जिंकणारच नाही. हा विचार, हा जास्तीचा घमंड, एक्स्ट्रा ऑर्डनरीपणा त्या कोणी सशाने केला आणि तो झोपी गेला. आता एकदा झोपल्यावर आपल्याला कधी कधी गाढ झोप लागते ना, काहीच माहीत पडत नाही आजूबाजूला काय होत आहे म्हणून. तशी त्याला गाढ झोप लागली. कासव आपला हळूहळू करत सशापर्यंत पोहोचला आणि बघते तर काय, त्याला ससा झोपलेला दिसला. आता त्याला वाटलं सशाला उठवू का? मग त्याने विचार केला, उठवणार तर हा परत तुरु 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 टुन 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 उड्या मारत समोर जाणार आणि परत मला हरवणार. एक काम करतो, याला झोपू देतो आणि मी हळूहळू निघून जातो, हा तर धावत धावत येणारच आहे. म्हणून कासवाने काही त्याला उठवलं का सशाला? नाही. आणि आपला हळूहळू हळूहळू जायला सुरुवात केली.
असं करत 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 कासव कुठपर्यंत पोहोचला मुलांनो? शेवटपर्यंत जाऊन पोहोचला. मग इकडे काय झालं, सशाला थोड्या वेळाने जाग आला. तो बघतो तर काय, त्याला आजूबाजूला कुणीच दिसलं नाही. कासव पण त्याने बघितलं मागे पलटून, त्याला दिसलाच नाही. त्याला वाटलं कासव खूप मागे असणार, आलाच नसणार अजून. असं करतो, धावत धावत चालला जातो आणि जिंकून जातो. तिथे जाऊन बघते तर काय, कासव सशाच्या आधीच शेवटापर्यंत जाऊन पोहोचला होता. आणि शर्यत कोण जिंकला मुलांनो? कासव. स्पीड कुणाची जास्त होती? सशाची. तरी सुद्धा शर्यत कोण जिंकला? कासव. का बरं? कारण हे की सशाने स्वतःच्या श्रेष्ठतेवर गर्व केला, दुसऱ्यांना कमी दाखवण्याचा त्याने प्रयत्न केला. असा स्वभाव जर आपण ठेवला, याला म्हणतात ओव्हर कॉन्फिडन्स. ओव्हर कॉन्फिडन्स ठेवला सशाने आणि ओव्हर कॉन्फिडन्सने आपण नेहमीच हरतो. कधी जिंकतो का आपण? नाही. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगत असते की अभ्यासाच्या बाबतीतही असा ओव्हर कॉन्फिडन्स ठेवायचा नाही. अरे इझी तो है, दो दिन में हो जाएगा, दोन दिवसात करते ना मी अभ्यास, आतापासनं नाही करत. आई आपल्या मागे लागते, टीचर आपल्या मागे लागतात, आपण ऐकतो का? नाही. आणि मग काय होते, उद्या पेपर आहे तर आज अभ्यास करायला बसतो, मग खूप साऱ्या मिस्टेक आपण एक्झाममध्ये करतो. करतो की नाही? सगळ्यांचाच हा अनुभव आहे, माहिती आहे मला. तसंच या सशाने केलं आणि तुम्ही तुमची हालत कशासारखी होते? सशासारखी होते. आणि तुमच्यापेक्षा जो थोडा कमी हुशार मुलगा आहे तो जिंकून जातो, त्याचा पहिला नंबर येतो आणि पहिला नंबरवाला मुलगा मागे राहतो. कशामुळे? ओव्हर कॉन्फिडन्समुळे. म्हणून मुलांनो तुम्हाला नेहमी सांगते की ओव्हर कॉन्फिडन्स ठेवायचा नाही. अशा प्रकारची ही कथा चित्राद्वारे आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला सगळ्यांना ही कथा समजली असेल आणि या कथेपासनं तुम्ही काहीतरी शिकला असणार. आणि आयुष्यामध्ये तसंच सशासारखं नाही तर कासवासारखं वागण्याचा प्रयत्न करायचा. तर आता आपण वळूया आपल्या दुसऱ्या चित्राकडे. तुम्हाला दुसरं चित्र सुद्धा दिसत आहे. आता पहिल्या चित्राचा आपला अभ्यास झाला, आपण ती त्यावरनं स्टोरी तयार केली. आता ती स्टोरी आपल्याला कॉपीमध्ये लिहायची आहे. दुसरं चित्र ऑब्झर्व करा मुलांना आणि काय काय दिसत आहे तुम्हाला चित्रामध्ये ते मला सांगा. हम्म नळ दिसत आहे. नळामधनं काय पडत आहे? थेंब थेंब पाणी खाली पडत आहे. कुठे पडत आहे? जमिनीवर.
बाजूलाच बकेट ठेवलेली आहे, बाजूलाच एक घागर ठेवलेली आहे. तिकडनं दुरून एक मुलगी बघत आहे आणि तिच्या तोंडातून काय वाक्य निघत आहे, काहीतरी बोध सांगत आहे ती आपल्याला. काय? पाणी वाचवा, जीवन वाचवा. काय म्हणत आहे ती मुलगी, कोणता संदेश देत आहे? पाणी वाचवा, जीवन वाचवा. तुम्ही पाणी वाचवणार तर तुम्हाला ते आयुष्यात नेहमी कामी येणार आणि तुमचं जीवन सुद्धा सेफ राहणार. जल बिना जीवन नहीं है. तुम्हाला सुद्धा माहिती आहे की थोडी सुद्धा पाण्याची टंचाई टंचाई निर्माण झाली तर आपण आपलं आपल्या लाईफमध्ये किती प्रॉब्लेम्स येतात. एक दिवस सुद्धा नळ नाही आला तर आईची चिडचिड बघितली का, कशी करते? पाणी जपून वापरा रे, फेकू नका रे, सांभाळून रे, आज हे नका करू, आज ते नका करू, म्हणते की नाही? म्हणून पाणी आपल्या आयुष्यात एक दिवस जेवणामध्ये की नाही भात भाजी पोळी, पोळी नाही मिळाली तरी आपण भातासोबत जेवण करू शकतो, पण पाण्याशिवाय राहू शकतो का? अरे ठीक आहे, आज नळ नाही आला तर आज दूधच पितो दिवसभर, असं होणार का? नाही. पाण्याची जागा कुणीही घेऊ शकत नाही. म्हणून पाणी हे आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचं आहे आणि हाच संदेश या चित्राद्वारे ती मुलगी आपल्याला देत आहे. या चित्रात ती मुलगी कोणता संदेश देत आहे मुलांनो? पाणी वाचवा, जीवन वाचवा. या चित्राद्वारे आपल्याला काय शिकायचं आहे? आता बघा, ह्या नळाचं पाणी जमिनीवर पडत आहे, त्याखाली असं बाल्टी राहिली असती तर ते बाल्टीमध्ये जमा झालं असतं, पाण्याचा वेस्टेज झाला असता नाही. त्यापासून आपल्याला शिकायचं आहे घरीसुद्धा. बघा, आपण पाण्याची सेव्हिंग किंवा अपव्यय कसा टाळू शकतो. कुणाकुणाच्या घरी बघा नळ लिकेज असतो, रात्रभर टप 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 पाणी थेंब थेंब गळत असते की नाही? आपल्याला वाटते आता नळच खराब झाला आहे, थेंब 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 गळत आहे, आता आम्ही काय करणार, हो की नाही? प्लंबरला बोलवायला वेळ नसतो मम्मी पप्पाला कधी कधी. मग ते पाणी रात्रभर रात्रभर थेंब थेंब असं थेंब थेंब करत ते किती वेस्ट होत असणार विचार करा. तर अशा वेळी काय करायचं, त्या पाण्याचा अपव्यय आपण कसा टाळू शकतो? त्या नळाखाली एखादं भांडं ठेवायचं, म्हणजे रात्रभर त्या भांड्यामध्ये ते पाणी जमा होणार आणि सकाळी आपल्याला आंघोळीसाठी, कपडे धुण्यासाठी ते उपयोगात आणता येणार. अशा प्रकारे आपण त्या ठिकाणी त्या पाण्याचा अपव्यय टाळू शकतो. अजून काय करू शकतो आपण पाणी वाचवण्यासाठी? तुम्ही छोटी मुलं आहे, तुम्हाला मला माहिती आहे तुम्हाला शॉवरमध्ये आंघोळ करायला आवडते, आवडते की नाही? सगळ्याच छोट्या मुलांना आवडते. पण शॉवरनी आंघोळ करण्यासाठी बघा कंटिन्यू शॉवर सुरू राहतो बेटा, राहतो की नाही? आणि आपल्याला जिथे एक बाल्टी पाणी लागते आंघोळीला, तिथे आपल्याला तीन चार बालट्या पाणी लागून जाते शॉवरमुळे. आपल्याला माहिती नाही पडत की आपण किती पाण्याचा वेस्ट केलेला आहे. तर त्यामुळे तुम्हाला माझ्याकडे ही रिक्वेस्ट आहे की कमीत कमी शॉवरचा वापर करा. एखाद्या दिवशी हाऊस म्हणून ठीक आहे, पण कंटिन्यू रोज आपण शॉवरचा वापर करायचा का नाही. त्याने काय होते, पाण्याचा वेस्टेज होतो.
अजून अशा प्रकारे छोट्या छोट्या गोष्टीतून तुम्ही पाण्याला वाचवण्याचा, जलसाठा करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला या वयामध्ये, आता तुम्ही फोर्थ स्टँडर्डमध्ये आहे, या वयामध्ये हे सांगण्याचा प्रयत्न का बरं केला जात आहे? कारण तुमची एज अशी आहे मुलांनो की या वयामध्ये तुम्ही जे शिकणार तेच तुम्हाला आयुष्यभर कामी येणार. आता जर आम्ही तुम्हाला बॅड हॅबिट शिकवल्या तर तुमच्या तेच लक्षात राहणार, कुछ नहीं होता, ऐसा तो चलता है, हो की नाही? आणि म्हणून जर चांगल्या गोष्टी शिकवल्या तर त्या तुमच्या आयुष्यामध्ये तशाच सुरू राहणार. पण आमच्या सांगण्यामुळे फक्त होणार का? नाही, तर ते तुम्हाला स्वतःला शिकावं लागेल. तुम्हाला मनामध्ये ठरवावं लागेल की आमच्या टीचरने असं असं सांगितलेलं आहे तर आम्हाला असं वागायचं आहे, पाण्याचा वापर सांभाळून करायचा आहे. तुम्ही जर चांगल्या प्रकारे शिकले तर तुम्ही सुद्धा तुमच्या शेजाऱ्यांना, तुमच्या लहान भावाला, मोठ्या भावाला, मम्मी पप्पाला शिकवून देऊ शकाल. ते जर पाण्याचा अपव्यय करत असतील तर तुम्ही त्यांना रागवू शकाल, सांगू शकाल की नको रे बाबा, असं नका करू, अशाने असं होते, हो की नाही? तुम्हीच जर चांगल्या गोष्टी नाही शिकणार तर त्यांना काय शिकवणार, हो की नाही? तर अशा प्रकारे हे दोन चित्र आज आपण अभ्यासलेले आहेत. तर या चित्राद्वारे आपण काय शिकलो? आता या चित्रांवर आधारित काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे आणि त्याची उत्तरं तुम्ही मला द्यायची आहे. पहिल्या चित्रामध्ये किती प्राणी दिसत आहेत तुम्हाला? पहिल्या चित्रात आपल्याला दोन प्राणी दिसत आहेत. कोणकोणते? ससा आणि कासव, बरोबर. दोन प्राण्यांमध्ये काय लागली होती? शर्यत. दोन प्राण्यांमध्ये धावत जाण्याची शर्यत लागली होती. दुसरं चित्र बघा. दुसऱ्या चित्रावर क्वेश्चन, चित्रातील मुलगी कोणता संदेश देत आहे? चित्रातील मुलगी पाणी वाचवा जीवन वाचवा हा संदेश देत आहे. अशा प्रकारचे आणखी प्रश्न आपण तयार करायचे आहे स्वतःच्या मनाने. ओके. आणि आता तुमच्यासाठी वर्क काय, तर तुम्हाला चित्रकथा वाचायला फार आवडतात. छोट्या मुलांना सगळ्यांना रीडिंगपेक्षा चित्र बघायला, ते बघून स्टोरी तयार करायला आवडते की नाही? तर आपण घरी काय करायचं आहे मुलांनो, छोट्या छोट्या ज्या स्टोरी बुक आहे त्या रीड करायच्या आणि ती स्टोरी रीड केल्यावर इमॅजिन करून, कुठेही न बघता इमॅजिनेशनने, आपल्या इमॅजिनेशन पॉ पॉवरने त्या स्टोरीनुसार चित्र काढण्याचा प्रयत्न करायचा की इथे असं असं सांगितलेलं आहे, म्हणजे हे चित्र मी असं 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 काढतो. त्याने काय होणार, तुमची कल्पनाशक्ती, तुमचं इमॅजिनेशन पॉवरसुद्धा वाढेल. आणि जर तुम्हाला चित्र दिसत आहे तर त्या चित्रावरून पाच ते दहा लाईनमध्ये कथा लिहिण्याचा सुद्धा प्रयत्न करायचा. तर अशा प्रकारे हा तुम्ही अभ्यास करायचा. I hope तुम्हाला दोन्ही चित्र कळलेली असणार आणि तुम्ही त्यापासून काहीतरी बोध घेतलेला असणार.